नमस्कार मित्रांनो, मी सोहेल सय्यद. आज आपण घेऊन आलो आहोत एक विशेष मुलाखत आलेफाटा कांदा बाजारातील एक अनुभवी अडतदारांसोबत. आज आपल्याबरोबर आहे धोंडूशेठ कुराडे अँड सन्सचे मालक व अनुभवी अडतदार सिद्धेश संतोष कुराडे. या मुलाखतीत मी त्यांना एक महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहे. आलेफाटा बाजारातील कांद्याची आवक इतकी कमी का झालेली आहे, यामागे नेमकं कारण काय आहे आणि पुढे कांद्याचे भाव कसे राहतील? तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि संपूर्ण पहा आणि जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करून सबस्क्राईब करा. सिद्धेश भाऊ नमस्ते.
नमस्कार.
अ, सिद्धेश भाऊ, आपण सध्या पाहत आहोत की आलेफाटा मार्केटमध्ये कांद्याची आवक सध्या खूपच कमी झालेली आहे आणि भावामध्ये पण आपण पाहतोय की आता भाव स्थिर पण आहे आणि कमी पण आहे. सध्या पुढची स्थिती परिस्थिती कशी असणार आहे कांद्याची, तुम्हाला काय वाटतंय?
सध्या मार्केटमध्ये कांद्याची आवक दरवर्षीप्रमाणे ज्या पद्धतीत असते त्या पद्धतीत नाही आहे. गेल्या वर्षी शेतकऱ्यांचे कांद्याचे चांगले पैसे झालेले आहेत, त्यामुळे कोणाचेही ह्या दहा अकरा बारा तेरा रुपयाच्या भावात कांदे विकायची मनस्थिती नाही आहे. त्यामुळे शेतकरी बऱ्यापैकी स्टॉक करत आहेत. घरोघरी प्रत्येकाच्या घरी आरणी आहेत. ज्यांना शक्य स्टॉक करणं शक्य नाही आहे, फक्त ते ठराविक शेतकरी कांदे घेऊन मार्केटला येत आहेत आणि जे ठेवण्यासारखे नाही आहेत फक्त ते कांदे मार्केटला येत आहे. त्यामुळे आवकीचं प्रमाण कमी आहे, स्टॉकचं प्रमाण वाढलेलं आहे आणि बाजार वाढण्याची शक्यता सध्याच्या घडीला वाटत नाही आहे. कारण त्याचं कारण असं आहे की प्रत्येक राज्यामध्ये कांदे आहेत, जोपर्यंत तिकडे तुटवडा भासत नाही तोपर्यंत कांद्याला बाजार वाढण्याची शक्यता नाही आहे असं आपण सांगूही शकत नाही. आणि गेले महिनाभरापासून आवक कमी आहे आणि अजून महिना दीड महिन्याचा काळ हा अजून असाच चालेल. जेव्हा पाऊस पडेल, पावसानंतर थोडे माल खराब व्हायला चालू होतील किंवा त्याच्यामुळे जो बाकीच्या राज्यांमध्ये समजा माल खराब झाले, काही प्रॉब्लेम आला तर कांद्याला बाजार वाढू शकतात. आणि आवकी वाढवायचं म्हटलं तर सध्याच्या घडीत तसं काही चिन्ह दिसत नाही आहे आम्हाला आणि दोन एक महिने तरी हे असंच चालेल, यात काही बदल होणार नाही असा आमचा अंदाज आहे. आणि दोन एक महिन्यानंतर आवकी वाढायला सुरुवात होईल, कारण पावसाळा सुरू झाल्यानंतर कांदे खराब व्हायला सुरुवात होतील आणि मग शेतकरी थांबणार नाही. आणि बाजाराचं विचारलं तर नंतर बाजार राहतील का नाही याची शक्यता आपण नाही वर्तवू शकत, कारण पुढे परिस्थिती काय असेल सांगू शकत नाही. यावर्षी कांद्याची लागवड भरपूर झालेली आहे, कांद्याचं गळीत चांगलं आहे आणि स्टॉकही भरपूर आहे, त्यामुळं परिस्थिती काय असेल पुढे जाऊन हे सांगणं आत्ता तरी शक्य नाही आहे. पण सध्याच्या परिस्थितीच्या अनुसार सध्या मार्केटला काही आवक नाही आहे आणि बाजारही सध्या वाढायची शक्यता नाही आहे.
ठीक आहे सिद्धेश भाऊ, धन्यवाद. हा.